तर आता आहे ना मस्त माझी सकाळची सुरुवात आहे ना देवपूजेनीच झालेली आहे. तर मी आहे ना मस्त आता आज अक्षयतृतीया तर देवपूजा वगैरे करून घेतलेली आहे. आणि कसं आमच्याकडं अक्षयतृतीयाची मांडणी करते म्हणजे पूजा मांडते ते पण मी तुमच्यासोबत शेअर केलंच आहे. तर चला मग आता आहे ना देवपूजा वगैरे झाली आणि पूजा पण मांडलेली आहे. तर आता ना स्वयंपाक करायचा आहे. तर आज स्वयंपाकामध्ये मी बनवणार आहे आमरस, पुरणाच्या पोळ्या बनवणार आहे आणि काय भजे आणि का कटाची आमटी आणि भात. तर आता मी स्वयंपाकाचा काही व्हिडिओ शेअर नाही करणार आहे, डायरेक्ट झाल्यानंतरच भेटते तुम्हाला. तर जे कोणी चॅनलवर नवीन असेल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला पण लाईक करा. तर व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत नक्की बघा. हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचे माझ्या डेली ब्लॉगमध्ये. तर चला मी आज तुम्हाला आहे ना आज अक्षय तृतीयानिमित्त तुम्हाला सर्वांना शुभेच्छा. तर चला आज मी आहे ना दाखवते काय काय बनवलं आहे ते. हे बघा मस्त आता कटाची आमटी बनवलेली आहे.
मस्त असे कांद्याचे भजे आणि बटाट्याचे पण भजे बनवलेले आहे. आणि हा बघा रस बनवलेला आहे आंब्याचा मस्त. आणि सगळ्यात महत्त्वाचे बघा पुरणपोळ्या मस्तपैकी झालेल्या आहे. तर भात पण आहे आणि कुरडई पापडी, दूध पण आहे. लाडू बघा. अभियान बाबडो, अभियान का करतो?
तुझ्याकडे यायचं.
त्याला माझ्याकडे यायचं आहे बघा. हा घेते, हा घेते.
व्यवस्थित होत असेल तर बघा, पूर्ण करा.
पिलो का खातो? अय पिलो,
ते बाहेर काढून राहिले.
झाला असेल त्याचं, जाऊ दे.
दगड होता ना बाहेर.
करायचं ना. बापा कोणाला करायचे? बाप्पा बाप्पा करायचे बाप्पा. हवा किती सुटली, काढून ठेवले पाहिजे तिथे.
ही भिजल. आधी मी करेन पप्पा.
दूर लागतो ना. हम्म?
टाका थोडं थोडं.
साईडला होते. ए मला पण टाकायचं आहे.
हम्म.
थोडं थोडं टाक.
ते राहू द्या. हम्म.
ए, टाकू. या जेवायला.
रिदू.
हम्म. दीदी, दीदीला म्हणे इकडे बघ दीदी. रिदू तर बघत पण नाही. पुरणपोळी घेतली आहे, भजे, आमरस घेतलाय आणि आमटी घेतली आहे कटाची आणि भात घेतलाय. तर या मग जेवायला. थांब जेवण कर. आता मी टेस्ट घेऊन बघते. हम्म. मस्त झालं. या तुम्ही पण जेवण करायला. जेवाय पिलू पा चा. काय म्हणतो काय म्हणतो चा. ते सगळ्या कुरड्याचं सांडून दिलं त्याने.
माहिती.
दे माझ्याकडे, चल जरा वेळ. चल. किती सांडून ठेवलं ते. हा प्लेट मध्ये सर्व खाली उचलून खायचंय त्याला. नको बाबू. आता काय कारभार करतो काय माहिती. तुमच्या बाई दीदी काय करते पाय. दीदी काय करती? दीदीने सांडून ठेवलं सगळं.
मी नाही, त्याने म्हणून त्याला घेतलं, लगेच रडायला लागलं.
मग
बघ, स्वतःचे केस नीट करतो.
पुरणपोळी खायची? हम्म? का खायचं? छान आहे का? छान आहे. हम्म? छान आहे. आवडलं का नाही? हं? किती सांडून ठेवलं ते. हा प्लेट मध्ये सर्व खाली. खालचं उचलून खायचंय त्याला. नको बाबू. आता काय कारभार करतो काय माहिती.